Pink pink
Pink colour कशाला तोडती?
ती आहे ना हे हे बोललो मला तोडलो माझ्या पाणी दिलं.
छान आलंय ना आवळ्याचं झाड आपलं.
कसं झालं आपला मी खाल्लं ना.
आवळा
आवले आले आले मला आवले मस्त लागतात. आंबट असतात का? मग मी आंबट खाते आवले. आई दे ना मम्मा. काली माणसं.
तुला आवडतात का डाळिंब?
हा नाही मी खात नाही.
डाळिंब कसं असतं?
मम्मी मी नाही खात, मी मी नाही खात.
ठीक आहे.
बैठल बरी मम्मी ह्याच्या पाना बघ किती काय बाई. आवडे. अरे देवा, ह्याच्या पानला वास पाय वास
काय काय करू
वास
मग? काय करू आज?
वास घे. मी त्याच्या चढून मम्मी माझं बाथरूम आहे ग, माझं बाथरूम म्हणून झाड मम्मी खाल्लं मी डोक्यात.
काय बघती?
मम्मी किती साल फुलं येतात त्याच्या तुम्हाला बघायला.
कशाची फुलं आहेत?
मम्मी बघ तिथं कशाचं फुलं आलंय ते बघ. येलो Yellow yellow.
कुठं ग? Yellow नाही, ती पान आहे, पान.
नाही ते बघ ना खाली खाली
असू दे.
काय ते बघ ना ते
अगं पान जळलेलं आहे ते, फुल नाहीये.
ते बघ ना खाली.
वांग्याचं झाड आहे तिथं, वांग्याचं.
अरे तिथं तिकडं खाली बघ डोकं येलो येलो तिथं.
आ, वांग आहे, वांग.
अरे तिथं लांब हाय येलो येलो ती नसतं का त्या झाड छोट हाय काय काय कोणचं? मम्मी तू नको जाऊ, साप असन. नाग आहे नाग.
हा,
मम्मी कसं झाड आहे?
तुला दिसला का नाग?
मी तारे होण्याची सापाची साप काढायची टॅडिंग होण्याची साप काढायची टॅडिंग होणार, साप काढायची टॅडिंग.
आ काय होणार? ट्रेनिंग घेणार आहे वय साप धरायची तू?
हा साप हा हा टॅडिंग झालं आमची झालं भल्लं टॅडिंग फळाने आमची.
शाळा भरल्यावर तू ट्रेनिंग घेणार आहे साप धरायची आणि तुला भीती नाही वाटत?
नाही, टॅडिंग म्हणजे सापाची माणसं काढते ती, म्हणजे मी सापाची माणसं फळाने म्हणून मी करते. ते कॅमेरा दाखवू शकते नाही दाखवू नाही काय दाखवू काय एक
नको. काय करते?
<laughs> तो कळून दाखव ना.
मला नाही येत.
हम्म. नको करू. मामा हा?
ही ही ह्यो डब्बा कुणाचा आहे?
माझा
काय त्यात?
तांदूळ
तांदळाचा डब्बा आहे का तुझा?
झाड आहे तांदूळाला. कसं झाड आहे, कसं झाड आहे वरती
कोणतं? ते वांग्याचं झाड आहे, आणखीन ते तुळस आहेत सगळे.
मम्मी?
ते आपलं धन आहे, धन.
कसे ते कधी झाली लागायचं खूप वर्ष
हम्म. चला.
मम्मा वा फुल ते बघ फाईट काय
हम्म. व्हाईट गोखरणीच आहे.
म्हणजे बाबा घे ना फाईटला फाईट घे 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 नसून साप
व्हाईट. हा धर. चला
आम्ही साथ होत नव्हतं.
ना.
मी बघ कसं वाणी, बघ कसं वाणी. कसं वाटलं कमेंट करू नक्की सांग. माझे असे असे कमेंट करा, लाईक करा. नाही हे असं करायचं. मम्मी माझ्या वाण दिसतंय की हा तेवढं मग लाईक शेअर करा, लाईक शेअर कमेंट ना
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये. बाय.